तू ही समाई है मेरे ख्यालात.
तर मित्रांनो, विषय असा होतोय, मी Dance करायचा होता मला वेगळा गाण्यावरती आणि ही ज्या अंकिता मॅडम आहे त्यांची फरमाईश थोडीशी वेगळी आहे. काय झालं काय तुला, काय अचानक झालं?
अ, दादाने आता जस्ट Reels टाकली होती मरजावा मिटजावा ह्या सॉन्गवरती. तर अ, मी त्याला जस्ट कॉल केला की दादा, हे सॉन्ग खूप मला आवडलं आहे आणि पण मला ह्याच सॉन्गवरती तुझ्यासोबत एक Video काढायचा आहे. तर त्याच्यासाठी मी त्याला कॉल करून बोलली की अ, आपण ह्या गाण्यावरती नक्की एकदा काढूया. तर त्याला मी जबरदस्ती करून घेऊन आली आहे इकडे आणि खूप पाऊस येतो तरी पण आम्ही इथे आलो आहे आणि पावसामधलाच Video तुम्हाला पाहायला छान वाटेल.
ओ my gats. तर फुल नॉनस्टॉप बोललेली आहे, मला बोलूनच दिलेलं नाही आहे. ॲक्च्युली असं झालं की मी Video शूट केला होता सकाळी पावसामध्ये जाऊन, प्रतिभा भिजत होती, मी भिजत होतो आणि नंतर हिने मला कॉल केला, अरे तू हा सॉन्ग बनवला, मला पण प्लीज माझ्यावर बनव. आणि त्यासाठी मॅडम आलेले आहेत. बघू आता सॉन्ग कसा बनतोय. काय मॅडम पहिल्यापासून डान्सर आहे, लक्षात ठेवा.
हा.
जो Dance केला होता ना ढाम ढूमवाला, तो मॅडमनी शिकवलाय मला.
हा.
तर लोकांना असं वाटेल नाही अगं बस, ही डान्सर आहे, ही अगोदरपासून डान्सर आहे, खूप सेलिब्रिटीज बरोबर हिला हिने काम केलेलं आहे.
नाही, तर दादांनी मला शिकवलेला.
पण आज आता हिला इंस्टाग्रामवरती थोडंसं बोलतात ना, थोडं ॲक्टिव्ह राहायचं आहे, त्याच्यामुळे ही आलेली आहे इथे. तर चला आपण आपले Video बनवून घेऊ आणि मला सांगा कमेंटमध्ये Video कसा झाला आहे तो.
चालू.
हिच्याकडून घे डायरेक्ट.
तू ही समाई है मेरे ख्यालातों, मर जावा मिट जावा.
ओ रब्बा मेरे रब्बा मेरा दिल धड़काए तू, मेरे इशारे क्यों समझ न पाए तू. तेरी जिद के तो आगे हारी वे हारी मैं, जान गई यारा तेरी बेकरारी मैं.
हां मित्रांनो नमस्कार. आज आलेलो आहे एक नवीन क्रिएटर आहे आपल्याबरोबर. नवीन म्हणजे आपली जुनी Family मेंबरच आहे असं बघायला गेलं तर. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये खूप साऱ्या, कारण खूप सारे कमेंट होते. काल आम्ही जो Dance केला होता एक साऊथ साऊथ फिल्मच्या गाण्यावरती, त्याचा व्हॉइसच काढला इंस्टाग्रामने, त्याच्यामुळे तो फ्लॉप गेलाय. पुन्हा एकदा आम्ही इथे Dance करणार आहोत, खूप छान असा Video बनवणार आहोत. काय बोलते अंकिता, कशी आहेस?
मस्त. तुम्ही कसे आहेत कमेंटमध्ये सांगा.
मस्त तर आहेस तू, पण <laughs> तुम्ही कसे आहे ते कमेंटमध्ये सांगा हिला. आणि बाकी काय बोलते?
अजून काय नाही, आता आम्ही Video आता काढू, तुम्हाला आता सांगणार नाही की काय करणार आहे आम्ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल.
सस्पेंड सस्पेन्स ठेवलेला आहे. आणि आमच्याकडे आहेत आमचे सुजल भाऊ नाही आहेत, सुजल भाऊ कॉलेजला गेलेत म्हणून आमचे स्वप्नील भाऊ आलेले आहेत तिकडे आज Video शूट करण्यासाठी. आणि त्याचबरोबर आमच्याबरोबर कोरिओग्राफर सुद्धा आलेले आहेत. Please come here, please come, please come choreographer, please come. आमचे जे तुमच्या प्रतिभा वहिनी जे आहेत Asachpaahije ते आलेला. काय बोलताय, आज आम्हाला Dance येणार आहे का नाही?
येणार म्हणजे येणारच.
हा
प्रॅक्टिस तेवढी घेतली नवऱ्याकडून करून.
आणि हा जो Video शूट केलाय मरजावा मिटजावा, तो शूट प्रतिभाने केलेला आहे आमचा. आणि हा शूट देखील प्रतिभा बोलते मी करेल शूट, कारण सुजल नाही तर. पण स्वप्नील भाऊला आम्ही बोलवलेलं आहे, कधी प्रतिभाकडून नाही जमलं तर स्वप्नील भाऊ तो शूट करणार आहे.
हा
काय बोलतो, रेडी आहोत आपण आता शूट करायला?
हो, आम्ही रेडी आहोत आणि तुम्ही पण वेट करा आमचा Video पाहण्यासाठी.
ओके.
इश्क में दिल क्या जावी, मर जावा मिट जावा.
ओ रब्बा मेरे रब्बा मेरा।
तर मित्रांनो, या भर पावसामध्ये आमचा Video बनवून झालेला आहे. काय बोलतो अंकिता मॅडम, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटलं दादासोबत Video बनवून आणि एकदम आम्ही सगळ्यांनी पावसाची मजा घेतली आणि पावसाची एकदम मजा घेऊन आम्ही Video बनवत.
स्पेश ॲक्च्युली मी ॲक्च्युली मी आहे ना, जेव्हा Video बनवून झाला ना, स्पेशल thanks to जो आमचे Video शूट करतो त्याला मी कायदेशीर माझ्या जवळ घेतो.
बनवलं पण आणि संपवलं.
जवळ घेतो म्हणजे आपल्याबरोबर असतो तो, कारण की कधी पण हे लोक जे Video शूट करतात ते बोलतात अरे दादा आम्हाला दाखवू नका, आम्हाला लाज वाटते. कसली लाज, का भीती वगैरे आहे का कसली?
नाही रे, कसले नाही.
नाही ना, मग टेन्शन नाही घ्यायचा कसला. काय बोललो.
हा.
तर आमचे Video शूट केलेले आहेत आमच्या स्वप्नील भाऊनी, प्रतिभा ताईनी तुमच्या खूप मेहनत घेतलेली आहे. परत ह्या ज्या मॅडम आहेत फक्त इंस्टाग्रामवरती Video बनवण्यासाठी इथे आलेले आहेत. बाकी काय कोणाचं इंटेन्शन समजू नका. खूप साऱ्या कमेंट्स येतात, आता हीच मॅडम, आता तीच मॅडम, आता ती चांगली, ही वाईट, असं काय नाही.
त्याला अजून मॅडम येतील, अजून मॅडम येतील, त्या तुम्ही बघत राहा.
<laughs> प्रतिभा
पण मी तशी मॅडम नाहीये.
अजून मॅडम म्हणजे सगळं.
तशी म्हणजे कशी असते तशी म्हणजे हा, सगळेच दादा आहेत.
दादा आहे माझा, दादा आहे मी त्याची.
अहो सगळे दादाच बोलतात ना घरी अजून.
इंस्टाग्रामवरती जेवढे पण मला मेसेज करतात ना की दादा
दादाच बोलतात.
हा, तर तुम्ही चुकीच्या कमेंट करू नका.
मी येते, पण समोरच्याच आहे नाही, कमेंटचं नाही बोलत आहे, पण प्रत्येकाची वेगवेगळी थिंकिंग असते, ते जाऊ दे. पण तुला Video कसा वाटला?
खूप छान वाटलं आणि खूप
अजून एडिट नाही केला आणि हिला छान वाटला, बरोबर ना?
शूट करताना छान वाटलं.
ओ my God, पावसाने खूप छान साथ दिले.
हा, पावसातच करायचं होतं आम्हाला आणि नेमका पाऊस आला आणि आम्ही शूट रँडमली शूट केलं.
आपला सॉन्ग पण असं होतं की पावसाने साथ दिले, खूप मज्जा आली आम्हाला Video शूट करताना. अंकिता मॅडम, पुढे तुम्ही फ्युचरमध्ये आमच्याबरोबर Video Video बनवू इच्छिणार इच्छिणार का नाही? म्हणजे
इच्छिता.
नक्कीच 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 आवडेल मलाही तुमच्यासोबत Video बनवायला,
ओके, thank you very.
पण लवकर यायचं.
लवकर यायचं. ही अकराला बोलले तर बारा वाजता येते, सकाळी दहा वाजता बोलल्यावर एक वाजता येते, तीन वाजता बोलल्यावर चार वाजता येते, म्हणजे एक दोन तास
काय
कारण की मी खूप लांब राहते.
लेट होते. लांब बिम काय नाही, इकडे जवळच राहते.
लांब कुठे राहते?
हा, खोटं बोलू नको.
ईस्टला राहते आणि लांब राहते.
मग तर मित्रांनो, फायनली आमच्या Video बनवून झालेले आहेत आणि आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये खूप नवीन नवीन कलाकार बघायला मिळणार आहे असेच. अंकिता, इझी आहे का हे सगळ्या गोष्टी Video बनवणं?
नाही, इझी तर नाहीये. तुम्हाला असं वाटतं दोन मिनिटात एडिट होतं तर दोन मिनिटात लगेच बनवलं, पण जेव्हा बनवतो Video तेव्हा खूप मेहनत लागते.
म्हणजे शूट करतो तेव्हा.
शूट करतो तेव्हा, जेव्हा Video आम्ही शूट करतो ना तेव्हा खूप मेहनत लागते आणि असं बघण्याला तर हे काय बनवलंय, पण नाही, असं नका करू, कारण की बनवताना खूप मेहनत लागते.
आणि सीन असा होता, खूप साऱ्या ताईंना माझ्यावर Video बनवायचे, पण माझ्यावर शूटर असेल तर मी तुम्हाला रिप्लाय देईल की बाबा या बनवायला, पण शूटरच नाही माझ्याकडे तर मी कसं काय तुम्हाला बोलू या म्हणून. तुम्हाला असं वाटतं मी इंस्टाग्रामवरून बनवून झालं, असं नाही, असं आपल्याला एकदम कायदेशीर Video बनवायचे. काय बोलते? तर चला मित्रांनो, खूप छान असे Video बनवले. स्वप्नील भाऊ प्लीज कम.
घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.